हो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Mrs. all rounder. आज कधी न बघणारं स्वप्न लवकरच माझं पूर्ण होणार आहे. तर बघू, त्याची प्रोसेस चालू केलेली आहे. कधीच बघितलं नव्हतं की आयुष्यात माझं हे स्वप्न पूर्ण होईल, कारण पूर्ण होणार नाही त्याच्यामुळे मी कधीच स्वप्न बघितलं नव्हतं की जाऊ दे, नाही होत तर कशाला बघायचं स्वप्न. तर स्वामीच्या कृपेने लवकरच होईल पूर्ण. तर बघू, त्याची प्रोसेस मी आजपासून स्टार्ट केली आहे. आणि पण काय आहे स्वप्न ते पूर्ण म्हणजे मी आत्ताच नाही सांगणार आहे आणि ब्लॉगमध्ये पण दाखवणार नाही आहे मी चालले कुठे. पण ते काम झाल्यानंतर, महत्त्वाचं काम झाल्यानंतर मग मी माझ्या बहिणीकडे जाणार आहे. तर मग बहिणीकडचा वगैरे ब्लॉग वगैरे कंटिन्यू बघा. आलो आहे आम्ही बहिणीच्या घरी. खूप वर्षांनी आली मी इथे, पण कुठली बिल्डिंग आहे काहीच समजत नाही आहे. बघू, तिला सांगितलं की तूच ये खाली घ्यायला. इथे मराठी स्कूल आहे, मराठी स्कूलच्या इथे थांबलेली आहे आणि थोड्याच वेळात येईल. तर ज्या कामासाठी गेलो होतो आम्ही ना, तर कधी स्वप्न बघितले नव्हते की ते होईल पूर्ण. आणि जर नशिबात असेल आणि तर स्वामींची कृपा असेल तर खरंच होईल. <laughs> ये. तर अजून कष्ट मेहनत भरपूर करू हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी. तर बघू शकताय, बघा बहीण आली माझी गाऊनवरच यायला. अगं, मागच्या वेळेस इथे उतरलो होतो ना रिक्षाने, मी अशी स्ट्रेट जाणार होती.
अरे इथून असं इकडनं असं उजवीकडे
हां चालेल, तर चला. किती वर्षांनी आलो का इथे मी?
4 का 5 वर्षांनी आली.
बघितलं, एवढ्या जवळ असून 4 का 5 वर्षांनी आलो. एवढी बिझी बाई ही पण येऊ शकत नाही आणि मी पण येऊ शकत नाही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. कशा आहात?
मस्त मजेत.
बापरे, कंटाळा फिरून फिरून उन्हाळ्यात.
उन्हामध्ये पण
तर बघू शकता बहिणाबाईंनी जेवण मस्त करून ठेवलेलं आहे. काय काय सांग, ते असं बोट करून सांगितले नाही दिसत आहे.
चिकन टिक्का ग्रेव्ही आहे.
हा,
चिकन टिक्का ग्रेव्ही आणि चिकनचे कटलेट.
मस्त छान झालंय प्राणू.
मस्त.
प्राणू एवढा वैतागलेला माहित आहे का ग, बघून बघून एवढं थकलेला ना. अगं चल ना माऊनी काहीतरी बनवलं असेल, मला भूक लागले.
श्रीलंकाली बोलून तयारी केली.
टोपामध्ये ना नुसती खिचडी होत्या मम्मीची.
अरे भात आधी बॉईल करतात, त्याची ग्रेव्ही वेगळी करून मग त्याला दम देतात, त्याला म्हणतात दम बिर्याणी.
म्हणून 4-4 प्लेटा जातात का? हा काय रे, <laughs> आहे का नाही, 4-4 प्लेटा उगाच जातात का मग? ते पण संध्याकाळपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून. मग मी कोणाला खाऊ नको सांगा, मी आता हे सगळं खाणार आहे. <laughs> पण स्वयंपाकाच्या बाबतीत ना अलका म्हणजे माझ्यापेक्षा ना खूप सुगरण आहे बरं का.
तुझं इकडे आल का?
ए सुगरण, बाहेर ये.
ए बाई, बदनाम नको करू.
तू तोंड दाखव.
काहीच येत नव्हतं. डोक्याला लाग.
नाही आहे का नाही भाऊजी, सुगरण आहे की नाही? नाही.
तुझं
ए बाई,
आमचं लग्न झालं होतं ना, त्या घरी कार्यक्रम होता गावी.
हा. हा.
वाघे वगैरे आले ते.
कोण आलता?
वाघ्या.
हा.
चहा बनवली होती.
हा.
चहामध्ये साखर टाकली नव्हती.
हो बाबा.
चहामध्ये साखर टाकलीच नव्हती.
चहामध्ये काय टाकलं ती? हा, मग?
नंतर त्यांनी चहा पिला तसा कोरा, नंतर त्यांना साखर हातामध्ये दिलं.
हा. भारीच.
अशी आहे.
ते शरीरात गेलं, नंतर गेलं तर गेलं, पण नंतर गेलं पाहिजे ना साखर.
ढवळायचं पोटात असं आहे ते.
हा.
अरे नाही येत. नवीन नवीन.
सुरुवातीला काहीच येत नाही मला तर. काय काय केलं करायची माहिती आहे का? आता आमचे चार पाच माणसं, ह्या लोकांनी डायरेक्ट 15 माणसांमध्ये दिलं मला.
हा.
मग आता मेथीची भाजी करायची असेल ना, डाळ मिक्स करायची पाव किलो आणि आता जाव सांगायची सगळ्यांना पुरी झालं पाहिजे, थोडंसं पाण्याचं चित्र टाक, अर्धा ग्लास पाणी टाक, शिजून गरगटा एकदम. चला.
समज.
किती?
ए, पोचला की फोन कर.
131 घे.
किती द्यायचे?
131.
130. हा, ठीक आहे.
131 नाही.
हा,
सेकंड प्राईज काय आहे?
131 जा तुझा.
131 आहे का?
हा, जा जा.
हा, चल चल, बाय बाय.
चला, बाय. हा, बाय. आता जस्ट आम्ही वाजलेले आहेत आता रात्रीचे 8. तर जस्ट आत्ताच आम्ही घरी पोहोचलो आणि आजचा दिवस खूप छान गेला. बऱ्याच दिवसानंतर बहिणीच्या घरी जायला भेटलं आणि तिच्या जेवणाचं तर काय कौतुक करावं, इतकं छान जेवण बनवलेलं तिने. म्हणून मी माझ्या मोठ्या मुलाला घेऊन झालेलं, कारण माझ्या बहिणीच्या हातचं जेवण ना माझ्या मोठ्या मुलाला खूप आवडतं. तर तो पण खूप खुश झाला तिच्या हातचं जेवण खाऊन. आणि खूपच एक नंबर सुगरण आहे माझी बहीण आणि खूप छान जेवण बनवलेलं तिने. आणि आमचे भाऊजी पण, त्यांचा स्वभाव पण खूप खूप फ्रेंडली आणि खूप फ्रँकली छान आहे त्यांचा स्वभाव पण. दिवसभर आम्ही जेवण केल्यानंतर गप्पा इकडच्या तिकडच्या गप्पा करून मग दिवसभर बसून मग आली. आणि बहिणीच्या घरी जाण्या अगोदर ज्या कामासाठी मी गेली होती ते काम कोणतं होतं आणि कोणतं माझं छोटंसं एक स्वप्न जे मी कधीच पूर्ण करू शकली नसती आणि आता बघू नशिबात असेल तर मी करू शकते का, तर या व्हिडिओमध्ये नाही सांगणार मी. ते पूर्ण डील झाल्यानंतरच मग मी तुम्हाला सांगेल की आज कुठल्या कामासाठी गेली होती. तर चला, कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.